नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten आणि तुम्ही बघत आहात दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीवरचं आमचं विशेष सदर गुलाल. मित्रांनो, आता उद्याच निवडणूक आहे. काल सहा वाजता सर्व प्रचार जो होता तो थंडावलेला आहे. त्यामध्ये आरोप प्रत्यारोप, आश्वासने, खरी खोटी हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे. आता तुम्ही एक मतदार म्हणून तुम्ही विचार करायचा आहे की उद्या आपलं मत वाया घालवायचं आहे का त्याचा त्याचा काहीतरी देशाला फायदा होईल असं मतदान करायचं आहे. त्यामुळे मी आज कदाचित गुलालचे दोन तीन एपिसोड घेऊन येईन. सगळंच माझ्या लक्षात असतं असं नाही. हे मी जे काही बोलतो गुलालमधलं ते सगळं स्क्रिप्टेड असतं असं नाही. तर मी आता बोलणार आहे की काल परवा मागच्या दोन तीन दिवसामध्ये ज्या काही घटना झाल्या, ज्या काही घटना घडल्या तर त्या सगळ्या मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली आहे की ध्रुव राठी जर्मनीत राहून सुद्धा ध्रुव राठीनं देशामधला आणि त्यात आणखीन maharashtra च्या निवडणुकीवरचं आपलं कन्सर्न, ज्याला म्हणतात ना, आपली काळजी व्यक्त केली आणि त्यांनी छानपैकी काही मुद्दे मांडले जे कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही देशातल्या कुठल्याही व्यक्तीला आवडेल अशा त्यांनी सात मुद्दे मांडले. ते आपल्याला खोडून काढता येत नाही. तुम्हाला ध्रुव राठी आवडत असो नसो काही, पण हे मुद्दे तरी तिथे समोरच आहेत, ते खोडून दाखवा. तर या मुद्द्यावर त्यांनी मिशन स्वराज म्हणून चॅलेंज केलं होतं. त्यांनी दुसरा व्हिडिओही टाकलेला आहे की त्या चॅलेंजला प्रतिसादसुद्धा आलेला आहे. त्या प्रतिसादामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, हे व्हिडिओज तुम्ही बघा आणि मग त्याप्रमाणेच तुमच्या लक्षात येईल की ध्रुव राठी आणि तसेच धडपड करणारे आणि माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवणारे लोक आहेत. टी व्ही टेनचा हाच प्रयत्न करत आहे. तर त्यांनी हे सांगितलेलं आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये की जे महाविकास आघाडी आहे त्याच्यामधल्या बऱ्याच जणांनी अगदी आणि मनसेनं सुद्धा, मी विशेष मुद्दाम उल्लेख करतो मनसेचा, तर यांनी सुद्धा ह्या चॅलेंजला स्वीकारलेलं आहे. आता आणि त्यांनी नागरिकांना म्हणजे ध्रुव राठीने नागरिकांना आव्हान असं केलं होतं की तुम्हाला जर काही सजेशन करायचं असेल तर ते करा, तेच आम्ही इथनं पुढे करत जाऊ. तर मित्रांनो, त्यांना जे सजेशन आले त्याच्यावरच दुसरा व्हिडिओ होता. तर ध्रुव राठींनी पहिला परत अगदी काळजी व्यक्त केली की हे चॅलेंज तर स्वीकारलेलं आहे, पण निवडून आल्यानंतर हे जर जे काही पक्ष निवडून येतील ते जर तसे वागले नाहीत तर, विशेष करून त्यांनी महाविकास आघाडी यांनी त्यांचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे, पण महायुतीतल्या एकाही पक्षानं एकाही व्यक्तीनं याचा कॉग्निझन्स, मी नेहमी म्हणतो दखल, अहो तुम्ही कमीत कमी दखल तर घ्या. कुठला तरी व्यक्ती तक्रार करतोय, काही सजेशन करतोय, सांगतोय, त्याची दखल तरी घ्या. आणि त्यामुळं त्याची म्हणजे ध्रुव राठीची दखल घेतलेली नाही आहे. अडीच कोटीच्या वर त्याचे सबस्क्रायबर आहेत. तर त्यामुळं मित्रांनो की त्याचं हे बोलणं maharashtra चा निकालचा मध्ये किती इफेक्ट होईल हे आपल्याला तेवीस तारखेलाच कळणार आहे. पण मला असा पूर्ण विश्वास वाटतोय की कमीत कमी तुम्हाला त्याचं सगळं ऐकायला पाहिजे, त्याचं सगळं पटेल असं नाही, पण त्याची कमीत कमी दखल घ्या असं मी व्यक्तिगत म्हणतो. ध्रुव राठी त्याचे जे दोन्ही मिशन स्वराज आणि नंतरचं सुद्धा त्याच्यावरचं रिझल्टचं तुम्ही ते व्लॉग कृपया बघा असं माझं म्हणणं आहे. आमचा ह्या व्लॉग शेवटपर्यंत बघा. आमचे पुढचे सुद्धा दोन तीन येणार आहेत, जसे मुद्दे मला आठवतील तसं मी आजच्या दिवसभरामध्ये आणि निवडणुकीनंतरसुद्धा नि इवन निवडणूक चालू असताना सुद्धा मी कदाचित माझे व्लॉग्स टाकत राहणार आहे, तर ते बघत राहावा. मी स्वतः स्वतः निवडणुकीचे रिझल्ट LIVE बघत राहणार आहे. आणि पुढचे परत निवडणूक झाल्यानंतर बावीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला माझे गुलाल ह्याच्यातनं अपडेट देत राहणार आहे. पण माझं आजचं जे आहे, आजचे जे दिवसभरात मी जे ब्लॉग करेन ते फार महत्त्वाचे काय आहेत, कारण का उद्या तुम्ही एकदा तुमचं जे काय स्लिप आहे ते मतपेटीमध्ये टाकल्यानंतर तुमचं मत लॉक झाल्यानंतर तुमचा विचार बदलाल बदलणार नाही आहे. त्यामुळेच मी आजच मी म्हणतोय, सगळ्यात प्रथम मी तुम्हाला हे सांगतोय की दोन हजार एकोणीसला जे आपण निवडणूक म्हणजे आपण जे निवडून दिलं लोकांना आणि त्यानंतर जे निवडून आलेले पक्ष आहेत, सत्ताधारी असू देत, विरोधी पक्ष असू देत, यांच्या सगळ्या चुका परत एकदा आठवण करा, नीट आठवण करा. सगळ्यात पहिलं चूक झालेली आहे भाजप आणि शिवसेनेमध्ये, कारण का त्यांचं जे ठरलं ते दारा मागं ठरलं, त्यामुळे दोघांनाही असा चान्स मिळाला की हा खोटं बोलतोय, हा खोटं बोलतोय, आणि ह्या नादात त्यांना बहुमत अगदी ओपन, अगदी क्लिअर बहुमत मिळालं असूनसुद्धा त्या युतीची सत्ता आली नाही, त्यामुळे पुढचं सगळं रामायण घडलेलं आहे. जसं मी म्हणलं की महायुती ती तुटल्यानंतर पुढचं जे महाभारत घडलं आहे ते ॲक्च्युअल महाभारतापेक्षा मानसिकदृष्ट्या फारच रक्तरंजित होतं असं मी म्हणेन. आणि त्याच्यामध्ये विद्रोह, बंड आणि त्याला काही लॉजिक नसलेलं असं आहे, फक्त स्वार्थ. मित्रांनो, मी परत एकदा म्हणेन की जो मतदार असतो तो आशेवरच जगत असतो, पण हे जे पॉलिटिशियन आहेत ते इतके स्वार्थी आहेत, त्यांचा स्वार्थ, त्यांचा मोह आणि बिचारे मतदारांची आशा ह्याला एंड नाही, तर आपणच आपल्या आशाला कुठेतरी एंड लावूया आणि काही सिस्टम करूया, जसं ध्रुव राठीनं म्हटलेलं आहे त्याप्रमाणे. त्यामुळे दुसरे लगेच काय झालं की म महाविकास आघाडी स्थापन झाली आणि त्यावेळी फक्त भाजप एका बाजूला होतं आणि मग पुढचं तुम्हाला सगळं माहिती, मी त्यामध्ये म्हणणार नाही. पण माझा पुढचा मुद्दा हाच आहे की युती तुटली एक वेळ, आता त्याच्यामध्ये कोण दोष कोण मला मला माहीत नाही, त्यामुळे मी त्यांना दोष देणार नाही. पण पण त्यानंतर शिंदे साहेबांनी जे केलं ती गद्दारीच होई म्हणेन मी. आणि पक्षाशी नुसती नाही,
पक्षाची नाही, नुसत्या पक्षाची नाही, तर सगळ्या राज्यातल्या नागरिकांची आणि देशाशी गद्दारी केलेली आहे.
कारण का अडीच वर्ष त्याच पक्षाबरोबर राज्य भोगून परत म्हणजे अडीच वर्ष लागली त्यांना हा विचार करायला की आपण चुकीच्या बाजूनं चाललेलो आहे. हा माझा महत्त्वाचा मुद्दा तिथं येतो. आणि मग त्यांनी लपतछपत पाठीमागं म्हणजे पाठीवर वार केले, समोरासमोर जर केले असतं ना तर मी स्वतः छाती ठोकपणे उभं राहिलो असतो, म्हटलं असतो की शिंदेंना तुम्ही मतदान करा, कारण का त्याचं बरोबर चुकीचं माहीत नाही, पण तो आपल्या मतावर समोर समोर लढलेला आहे. पळपुट्यासारखे ते गेले आणि ते तिथनं नंतर मग त्यांना भाजपनं मदत केली. मला हेही आवडत नाही. मित्रांनो, तुम्ही हा विचार करा की तुम्ही एका घरात राहता, एक फॅमिली आहात आणि त्यातल्या एका मेंबरला वरिष्ठां म्हणजे फॅमिलीतल्या वरिष्ठांचं पटलं नाही, त्यामुळे तो घराच्या बाहेर पडू शकतो. अशा केसेस बऱ्याच आहेत, त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. पण गेल्या जाताना तो घर आपल्या नावावर करतो आणि घरातल्या वरिष्ठांना त्यांना घराबाहेर काढतो, हे तुम्हाला पटतं का मला सांगा. आणि हे पटत असेल तर तसंही कॉमेंटमध्ये मला म्हणजे द्या, सांगा, कळवा. आणि माझं मात्र मी तुम्हाला सांगणार की मला हे कधीही जन्मात पटणार नाही, ते घर असू दे, पक्ष असू दे, नाहीतर देश असू दे. तर त्यामुळे हे जे चाळीस लोकं आहेत ना, मी नावं घ्यायला मला वेळ नाही आणि मी तुमचाही वेळ वाया घालवणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांसहित किती चांगला काम करणारा काही असू द्या, हे विसरू नका की हा माणूस जो आपल्या म्हणजे एवढ्या वर्ष ज्या पक्षामध्ये राहिलेला, ज्या पक्षानं त्याला वाढवलेला आहे, त्याला जर धोका देऊ शकतो तर हा माणूस कुणालाही धोका देऊ शकतो. आणि फक्त स्वतःच्या फायद्यासाठी मुख्यमंत्री त्यांना व्हायचं होतं. उद्धव ठाकरेंनी त्यांना मुख्यमंत्री जर केलं असतं, आता या जर तरला अर्थ नाही आहे, तर मग त्यांनी सोडलं असतं का? हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि मुख्यमंत्री सुद्धा हा मोकळा नाही आहे, कुठले डिसिजन घ्यायला मोकळा नाही आहे. तर तुम्हाला म्हणजे आणि लोकांचा विचार कुठे आहे याच्यामध्ये, तर ह्या चाळीस लोकांना बिलकुल माफ करू नका. यातला कुठलाही निवडून जर आला तर तुम्ही तो त्या एरियामधल्या लोकांनी स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की यांचं तुम्ही काय चांगलं पाहिलं की ह्यांना तुम्ही निवडून आणलं. आणि ही गद्दारी ही सगळ्यात मोठी, मला तुम्ही मला हे जे निवडून आल्यानंतर त्या एरियामधल्या लोकांनी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं.
की ही गद्दारी बाळासाहेब ठाकरेंना आवडली असते का? बाळासाहेब ठाकरेंना आवडली असती का? आणि दुसरं माझं म्हणणं आहे त्याच्यावर जाऊन आणखीन शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव तुम्ही घेताना तुम्ही हा विचारा, ह्या ह्यांना सुद्धा विचारा आणि ह्यांना निवडून जर आणलं तुम्ही तर तुम्ही याचं उत्तर देत आहे की मा शिवाजी महाराजांना गद्दारी कधीही आवडली आहे का? तर याचं उत्तर तुम्ही द्या आणि मगच ह्यांना मतदान करा. हे त्यानंतर तर कहर म्हणजे अजितदादा म्हणजे शिंदे साहेबांची बंड म्हणजे जे गद्दारी पचल्यानंतर वर आणखीन त्यांना बक्षीस म्हणून मुख्यमंत्री. अहो म्हणजे असं मी माझ्या पहिल्यांदा झालं असं की मोठा पक्ष ह्यानं उपमुख्यमंत्री पद घेतलेलं आहे आणि छोटा पक्ष आहे तुमच्यावर आलेला आहे, पण ते आल्यामुळे सरकार बदललं म्हणून त्यांना बक्षीस म्हणून मुख्यमंत्री डायरेक्ट केलेलं आहे. तर हे मला या जन्मात कधीही पटणार नाही. तर मित्रांनो मी तेच म्हणतोय की त्याच्यावरचा कहर म्हणजे नाती गोतीसुद्धा ह्या निवडणुकीमध्ये समोर आलेली आहेत. मागंसुद्धा झालेलं आहे, पण अगदी घराघरामध्ये म्हणजे अगदी नवरा बायको वेगवेगळ्या पक्षाचे असू शकतात वगैरे, पण समाजासाठी असेल किंवा तुमचे मतं एकमेकांना पटत नसतील, पण अजितदादा पवार जे त्यांच्याच म्हणजे त्यांच्या मतांवरच पुढं आलेले, त्यांच्या आधारावरच ते उपमुख्यमंत्री निवडून आलेले आणि त्याच काकांना कुठल्या कारणासाठी जर काका चुकले असतील ना तर छातीठोकपणे तसं सांगून तुम्ही बाहेर पडा ना. फक्त तिकडचे लोकंसुद्धा आणि अर्थात श हे शिंदे साहेब कितीतरी म्हटलेत ना, तर ह्यांनी ज्या काही सगळ्या चोऱ्या माऱ्या केल्या आहेत ना, त्यांचं जे बाहेर काढतायत त्यांच्याबरोबर तुम्ही जाता, त्या भाजपाबरोबर जाता. तुम्हाला असं वाटतं का की नागरिक खरंच इतके म्हणजे भोळे, इतके भोळे असतील किंवा इतके मूर्ख असतील? मी हा शब्द वापरायचा नाही, पण मी तरी मी असं म्हणेन मी इतका मूर्ख नाही आहे. मला अगदी माहीत आहे हे तुमचं सत्तर हजार कोटीचं जे काय भ्रष्टाचार जे अगदी मोदी मोदी साहेबांनी तुमच्या पक्षाचं नाव घेतलेलं आहे
अगर मैं ncp की बात करूं तो ncp पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है।
आणि तुमचं नाव घेतलेलं आहे, तर ते त्यासाठीच तुम्ही गेलेलं आहे. आणि हे बऱ्याचशा त्या पक्षातल्या लोकांनीसुद्धा सांगितलेलं आहे आणि सांगण्याची गरजच नाही आहे हो. एवढे maharashtra तले नागरिक तर शंभर टक्के मी म्हणतो की अतिशय सुज्ञ आहे, त्यामुळे त्यांना ही लाडकी बहीण योजनासुद्धा, ही फसवी योजना त्यां त्यांना ते मान्य होणार नाही आहे. तर मित्रांनो परत एकदा माझा व्लॉग फार म्हणजे लांबतो आहे, तर मी एवढंच म्हणेन की उद्या मतदान करताना हे चाळीस आणि इकडचे चाळीसवर किती आहेत ते तुम्हीच बघा, पण शिंदे साहेबांबरोबर गेलेले जे काही उमेदवार आहेत आधी म्हणा नंतर म्हणा आणि अजितदादांबरोबर गेलेले हे सर्व जे आहेत ना, हा पक्षाचा पक्ष याचा एकसुद्धा ज्यावेळी निवडून येणार नाही ना त्यावेळी ही प्रथा बंद होईल. मित्रांनो, मला हे माहीतसुद्धा नव्हतं की एखादा आमदार एका पक्षामधनं निवडून येतो आणि त्यानंतर त्याने पक्ष सोडल्यानंतरसुद्धा दुसऱ्या पक्षामध्ये न जातासुद्धा तो एक व्हॅलिड आमदार असतो, तो एक अधिकृत आमदार राहू शकतो, हे मला माहीत नव्हतं, आत्ता मला कळालं. तर हे किती धोकादायक आहे लोकशाहीला याचा विचार करा. तर सगळ्यात महत्त्वाचं कुठलं माहिती आहे का, पक्षपेक्षापेक्षा ना देशाची आणि आत्ता तरी राज्याची लोकशाही हे फार महत्त्वाचे आहे मित्रांनो, याच्यावर लक्ष द्या. मी मिलिंद जाधव, तुम्ही बघत आहात टी व्ही टेन गुलाल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.